नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला वकल्ले पाचशे पासष्ट क्विंटल किमान दराई सहा हजार कमाल दराई सहा हजार पाचशे तीस सर्वसाधारण दराई सहा हजार तीनशे पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कर्जत जिल्हा अहिल्यानगर आवकालेली अडुसष्ट क्विंटल किमान कमाल आणि सर्वसाधारण दर आहे साडेसहा हजार रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मोर्शी आवकाली तीनशे ऐंशी क्विंटल किमान दर आहे पाच हजार आठशे कमाल दर आहे सहा हजार तीनशे सत्तर सर्वसाधारण दर आहे सहा हजार पंच्याऐंशी रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मालेगाव आवाकल्ली वीस क्विंटल किमान दर आहे दोन हजार तीनशे नव्याण्णव कमाल दर आहे पाच हजार पाचशे सर्वसाधारण दर आहे पाच हजार चारशे वीस रुपये